मित्रमैत्रिणींनो नमस्कार. ऑपरेशन सिंदूरबद्दल एक धक्कादायक माहिती समोर आलेली आहे आणि ही माहिती इकडची तिकडची अफवा नाही आहे, तर इंडियन नेव्हीचे कॅप्टन आहेत शिवकुमार, हे बघा, हे यांनी काल इंडोनेशियामध्ये एका ठिकाणी इंटरव्ह्यू देत असताना एक अत्यंत धक्कादायक माहिती सांगितलेली आहे आणि या माहितीतून असं समोर येत आहे ते म्हणजे भारत आणि पाकिस्तान यांच्या दरम्यान जे मधल्या काळामध्ये युद्धसदृश परिस्थिती होती, Operation sindoor जेव्हा भारतीय लष्कराने लॉन्च केलं होतं त्यावेळेला आपलं लष्कर खूपच चांगली कामगिरी करत होतं. मात्र त्याच्यामध्ये आपण पाकिस्तानचे नऊ तळं उद्ध्वस्त केले, पाकिस्ताननी काही आपले जेट्स पाडले आणि आता ही माहिती येते आहे की हे जे भारताच्या जेट्सचं नुकसान झालेलं आहे, हे जे पाकिस्तानने आपले जेट पाडले याचं एकमेव कारण म्हणजे पॉलिटिकल लीडरशिप, असं या शिवकुमार यांनी सांगितलं की आपली जी पॉलिटिकल लीडरशिप आहे आणि या लीडरशिपनी जे कन्स्ट्रेंट टाकलेले आहेत किंवा जे लिमिटेशन टाकले होते किंवा जे अडवलं होतं त्यामुळे आम्ही आमचं काम नीट करू शकलो नाही आणि त्यामुळे आपले जेट्स पडले, आपल्या लष्कराचं नुकसान झालं, असं ह्या कॅप्टन यांनी काल इंटरव्ह्यूमध्ये सांगितलं. आजच्या सगळ्या जवळपास पेपरची हेडलाईन हीच आहे आणि हे किती धक्कादायक आहे. म्हणजे हे जे काही चाललेलं होतं, पहलगामचा अटॅक झाला, त्याच्यानंतर भारताने पाकिस्तानला धडा शिकवावा म्हणून Operation sindoor जे लॉन्च केलं त्याच्यामध्ये खूप चांगली कामगिरी आपलं लष्कर करत होतं. त्याच्यामध्ये अर्थात नुकसान झालं, म्हणजे पाकिस्तानचं तर खूप मोठं नुकसान झालंय, पण भारताचं काय नुकसान झालं हे काय अजूनपर्यंत सांगितलेलं नव्हतं. ट्रान्सपरन्सी असायला पाहिजे, म्हणजे पारदर्शकता असायला पाहिजे, जनतेला कळलं पाहिजे की नेमकं काय होतंय. कारण लष्करामध्ये जे जवान आहेत ते माणसंच आहेत की नाही, किती नुकसान होतंय हे जनतेला कळलं पाहिजे. नाहीतर राजकारणी लोक स्वतःच्या फायद्यासाठी या सगळ्या लष्कराचा सुद्धा वापर करून घेतात, हे दिसत आलेलं आहे, अनेक देशांमध्ये हे होतं. त्यामुळे ट्रान्सपरन्सी असायला पाहिजे आपण म्हणतो, विरोधक म्हणतात, पण आपल्याकडे तशी काही ट्रान्सपरन्सी दिसत नाही. आणि मग जेव्हा विदेशामध्ये वेगवेगळ्या लोकांचे इंटरव्ह्यू होतात, जसं मागे आपले लष्कर प्रमुख यांचा इंटरव्ह्यू झाला होता, त्या वेळेला त्यांनी सांगितलं की हां आपले काही जेट्स पडलेले आहे, आपले काही विमानं पाकिस्तानने पाडले हे त्यांनी सांगितलं. अर्थात ते पडू नये असं नाही, काय युद्धजन्य परिस्थिती जेव्हा होते तेव्हा दोन्हीकडचं नुकसान हे होत असतं, त्याच्यात काहीच डाऊट नाहीये. पण हे जे भारताचं नुकसान झालं ते नुकसान वाचवता आलं असतं हे ह्या शिवकुमार यांनी सांगितलेलं आहे. त्यांचं एक्झॅक्ट काय वाक्य मी तुम्हाला वाचून दाखवते, तुम्हाला इथे पेपर दिसत असेल आणि आज सगळ्याच पेपरला जवळपास हेच आलेलं आहे.
तर हे म्हणतात, Indian Air Force lost fighter jets to Pakistan on the night of May seven two thousand twenty five. सात मे दोन हजार पंचवीसला इंडियन एअरफोर्सने काही जेट्स, इथं काही म्हटलंय, आकडा नाही सांगितलाय, पाडले पाडले. ठीक आहे, आपल्याला नुकसान झालं म्हणजे पाकिस्ताननी पाडले, आपल्याला नुकसान झालं असं ते म्हणतायत. ते काय म्हणतायत बघा, only because of the constraint given by the political leadership to not attack the military establishment. आपल्या पॉलिटिकल लीडरशिपने जे बंधनं टाकले होते, कन्स्ट्रेंट बंधनं टाकले होते की पाकिस्तानच्या मिलिटरीवर अटॅक करू नका. आता ठीक आहे, मिलिटरीवर अटॅक करू नका हे असू शकतं, मात्र यांच्यावर जी बंधनं होती या बंधनामुळे आपलं नुकसान झालंय असं यांनी काल परवा सांगितलेलं आहे. इंडोनेशियामध्ये कॅप्टन आहेत इंडियन नेव्हीचे आपले, जे इंडोनेशियामध्ये होते, तिथे त्यांनी इंटरव्ह्यूमध्ये सांगितलं. अर्थात त्यांना इंटरव्ह्यूमध्ये असं विचारलं की आपले सहा सात जेट्स पडले का, ते म्हणले नाही, सहा सात नाही पडले, पण त्याच्यापेक्षा कमी पडलेले असतील. मुद्दा हा आहे की हे का केलं गेलं, म्हणजे मग जे आता सगळेजण जे म्हणत असतात की नरेंद्र मोदी घाबरतात, ट्रम्पला घाबरून त्यांनी Operation sindoor सीज फायर करायचं ठरवलं. ट्रम्प शंभर वेळा आता म्हणतोय, जवळपास तो म्हणजे पंधरा वीस वेळा तर झालेलंच आहे की तो कुठेही गेला की हे सांगतो, भारत आणि पाकिस्तान यांच्या दरम्यानचं युद्ध मी थांबवलं, मी त्यांना व्यापाराची धमकी दिली धमकी दिली आणि घाबरले दोन्ही देश. ठीक आहे, पाकिस्तान घाबरला असेल हो, भारत भारताचा इतिहासच नाहीये, भारत कधीच घाबरत नव्हता. इंदिरा गांधीसारखे पंतप्रधान असताना त्यांनी तर दोन तुकडे केले. इंदिरा गांधींनी सिक्कीम जो भारताचा भाग नव्हता तेव्हा आपल्याकडे घेऊन घेतला, गोवा, अनेक राज्य, पुदुचेरी हे भारताकडे नव्हते, ते भारतात सामील करून घेतले त्या पंतप्रधान असताना. आणि नरेंद्र मोदी पंतप्रधान असताना काय भारतात सामील करून घेतलंय का? तर नाही. चायनाची खूप मोठी जमीन, चायना भारताची खूप मोठी जमीन चायनाकडे गेलेली आहे. आणि आज हे नेव्हीचे कॅप्टन सांगत आहे, ही कुठलीही अफवा नाही आहे, हे विरोधक नाही सांगत आहेत, हे कुठे लोकल लोक नाही सांगत आहे, हे ॲक्च्युली जे लोक या देशाच्या रक्षणासाठी सेवा देत आहेत, आपल्या नेव्हीमधले, नौसेनेमधले जे कॅप्टन आहेत ते सांगत आहेत की पॉलिटिकल लीडरशिप. आणि पुढे ते म्हणतात की हे जे काही सगळं आपण करत होतो, fighter jets were operating under strict political orders from the Modi government. Modi गव्हर्नमेंटकडून strict orders होत्या, त्यावरच हे सगळे लोक काम करत होते आणि त्यामुळे ह्या स ही सगळी जी काही लिमिटेशन्स आले असं हे म्हणत आहेत. हे किती शॉकिंग आहे. कुणाला घाबरले होते नरेंद्र मोदी त्यावेळेला? असं काय घबाड नरेंद्र मोदी यांचं आहे की जे पाकिस्तानला माहिती आहे?
आणि ते माहिती झाल्यामुळे ते याचा दुर्वापर करतील. आता ते सुब्रमण्यम स्वामी काल म्हटले की चायनामध्ये पंधरा वर्षापूर्वी नरेंद्र मोदी जायचे, तिथे त्यांचे काय जे काळेबेरे धंदे होते किंवा अजून काय असेल, ठीक आहे, एक्स वाय झेड गोष्टी, त्या गोष्टी चायनाला माहिती आहे आणि म्हणून मोदी चायनाला घाबरतात असं सुब्रमण्यम स्वामी यांनी परवाच्या दिवशी इंटरव्ह्यूमध्ये सांगितलं. किंवा अमेरिकेला का घाबरतात, तर अमेरिकेमध्येही तसलं काहीतरी आहे, किंवा अदानी जो यांचा मित्र आहे, आता ते त्यांचं नाही ऐकलं तर काय होईल, तर ते मग ते सगळं बाहेर काढतील फाईल्स, म्हणून हे असं होतंय का? आणि मग पाकिस्तानमध्ये काय आहे घबाड, काय लपलेलं, की का घाबरले आहेत पाकिस्तानला? इकडे मारे स्वतःचे सगळीकडे बॅनर लावले. खरं तर लष्कराचे कॅप्टन्स, लष्कराचे जवान जे ॲक्च्युअली मध्ये ज्यांनी खरोखर शौर्य दाखवलं, अनेक लोक त्याच्यामध्ये गेलेत, त्याच्यामध्ये सिव्हिलियन गेलेले आहेत, म्हणजे भारतीय नागरिक सुद्धा बॉर्डरवरचे काही गेलेले आहेत. यांच्या बलिदानानंतर हे ऑपरेशन सिंदूरचं जे काही हे सगळीकडे बॅनर आणि बॅनरबाजी करतायत त्याला काय अर्थ आहे हो? एक तर पहलगामला ते गोळीबार करणारा एकही माणूस सापडला नाही, त्याच्यातल्या एकाचे फोटो अजून माहिती नाही यांना, ते कुठे आहे हे माहीत नाही आहे, एका त्याच्यातला एकही मेलेला नाही आहे. आणि मग विज तुम्ही कसं काय की आपण विजयी झालो म्हणतो आणि सगळीकडे स्वतःची डंका वाजून घेत आहेत, सगळीकडे बॅनरबाजी करतायत, आणि बॅनरबाजी करता करता तुम्ही लष्कराचं नुकसान केलेलं आहे. तुम्हाला का कळलं नाही? म्हणजे तुम्हाला जर हे कळत नसेल की मिलिटरीला काय ऑर्डर दिला पाहिजे, तुम्हाला जर हे कळतच नसेल की बाबा हे जेव्हा आपण एक तर सुरूच नव्हतं करायचं, मग जर का ते वेळेवर दुसरे ट्रम्पनी सांगितल्याच्या नंतर ट्रम्पची धमकी आली तर मागे घ्यायचं होतं, तर सुरूच नव्हतं करायचं, मग थोडासा वेळ घ्यायचा होता, विचार करायचा होता, आणि मग सुरू केला ना तर मग ते पूर्ण करायचं होतं. कारण ते लष्करी जवान जे तिथे आहेत ते नीट करत असतील ना जे काय तिथे करायला पाहिजे ते, पण तुमच्या ऑर्डर येत असतील तर ते हवेत तरंगणारं जेट काय करू शकणार आहे? मग पाकिस्तान अटॅक करणारच आणि पाकिस्तान संपवणारच. याच्यात भारताचं नुकसान होत आहे असं नाही का वाटत? आणि अंधभक्तांची टोळी अजूनही ह्या शिवकुमार यांच्यावर तुटून पडलेली आहे. मी तर म्हणते ते विक्रम मिस्री यांना जसं ट्रोल केलं, त्यांच्या मुलीला, ते विक्रम मिस्री म्हणजे तेच की ज्यांनी प्रेस कॉन्फरन्समध्ये हे सांगितलं की भारताने सीज फायर करायचं ठरवलंय. त्यांनी फक्त माहिती दिली, ठरवणारे हे दोघं जण वेगळेच होते आपले, मोदी साहेब आणि ट्रम्प साहेब. ह्या माणसाने माहिती दिली, त्या माणसाला आपले फॉरेन सेक्रेटरी आहेत ते, पण त्यांच्या वर त्यांना धमक्या दिल्या, त्यांच्या मुलीला रेपच्या धमक्या दिल्या की कसं काय सीज फायर केलं. अरे सीज फायर तुमच्या पप्पांनी केलं होतं अंधभक्तांनो.
त्यांना ट्रोल केलं, त्यांनी आपलं ट्विटरचं अकाउंट ब्लॉक केलं, प्रायव्हेट करून टाकलं, कुणालाच दिसू नये म्हणून, कारण इतके त्यांना धमक्या येत होत्या. आता हे शिवकुमार, देव करो आणि यांच्यावर कोणी धमक्यांचा वर्षाव करू नये, कारण जे झालं त्या माणसाने तसं सांगितलं आणि उलट याचं स्वागत करायला पाहिजे की जे झालं ते खरंच सांगा, कारण त्यांनीच आपल्याला क्लिअर होईल की हा ह्यांना कळतंय का बाबा, मोदी खरंच करू शकत आहेत का देशाचं रक्षण? नसेल करत तर मग अशी व्यक्ती आणायला पाहिजे ना की जी रक्षण करत आहे. पण नाही, अंधभक्त म्हणतात हा नुकसान तर होतच असतं, ठीक आहे, झालं तर झालं नुकसान. अरे नुकसान होत असतं बरोबर आहे, पण ह्या माणसाच्या मोदींच्या चुकीमुळे जर का नुकसान होत असेल तर त्यांना हटवा आणि दुसरं कोणाला तरी बसवा किंवा दुसरं कोणाला तरी तिथे आणा की ज्याच्यामुळे आपलं नुकसान कमी होईल. हे आपलं दुखणं सांगतच आहे. त्या दिवशी नेव्हीचे चीफ होते, त्यांनी सांगितलं की आपण जे प्रॉमिस करतो ते कधीच येत नाही, आम्हाला वेळेवर इक्विपमेंट्सच मिळत नाही, जेट्सच मिळत नाही. अरे हे त्यांचं दुखणं असेल तर ते सॉल्व्ह करत नाहीयेत हे लोक. आणि इकडे सगळीकडे डंका वाजवून घेतात अंधभक्त, म्हणतात आपण जिंकलो. अरे कशाचं जिंकलो? जर का तुमच्या मोदीमुळे तुम चुक चुकांमुळे जर का आपले जेट्सचं नुकसान होत असेल तर ह्याला जीत नाही म्हणत. लष्कर निश्चितच, म्हणजे माझा तर खरोखर विश्वास आहे आणि प्राऊड आहे, आपण प्रत्येकाने प्राऊड असायला पाहिजे की आपण इथे बसून जे व्यवस्थित आहोत ना घरामध्ये, ते आपल्या लष्करामुळे आहोत किंवा या देशामध्ये काम करणारी जी सामान्य जनता आहे ना, जी रोज रस्ता झाडते, जी तुमच्या आमच्या घरामध्ये काम करते, जे सगळं बेसिक शेती करणारे लोक, ह्याच्यामुळे हा देश खरं तर उभा आहे. यांच्याबद्दल प्रचंड कृतज्ञता असली पाहिजे. जय जवान जय किसान जे लालबहादूर शास्त्रींनी म्हटलं होतं, परंतु ह्या जवानांना किंवा या किसानांना जर त्रास होत असेल ना गव्हर्नमेंटमुळे, तर मला असं वाटतं परत एकदा विचार केला पाहिजे. आणि जर का हे म्हणत आहेत शुद्ध मोदी गव्हर्नमेंटच्या अंडरच आम्ही ऑर्डर्सनी काम करत होतो, तर आता त्यांना प्रश्न विचारले पाहिजे. तुम्हाला काय वाटतं मित्रमैत्रिणींनो, तुमच्या कमेंट्स नक्कीच कळवा आणि शक्य असेल तर तुम्ही चॅनलला आर्थिक मदत करू शकता. धन्यवाद.